काका सापडलेला आहे धनंजय मुंडेंचा आका आता जेलमध्ये बारा तारखेपासून सुनावणी सुरू आहे आता वाटलं थोडस आता बीडवर बातम्या कमी येतील बीडवर ज्या चर्चा व्हायची नाही आका सापडलेला आहे गुन्हेगारीकरण बहुतेक संपली आम्ही एक दिवस निवान झालो की दुसऱ्या दिवशी आला खोक्या भाई आकाज्या भाषेत धनंधसांच्या भाषेत खोक्या भाई सुरेश दस साहेब हा खोक्या भाई तुम्हाला अडचणीत आणू शकतो आणि बीडचे टीपी मुंडे यांनी धसावर आरोप केलेले की हा खोक्या भाई म्हणजे सतीश भोसले हा धसांनी निर्माण केलेला एक आकाश त्याच नाव आहे म्हणजे तो धसांचा वाल्मिक कराड म्हणजेच खोक्याबाई या खोक्याबाईच्या काल त्याच्या घरावर छापा टाकण्यात आला शिरूर तालुक्यातलं झापेवाडी हे त्याचं गाव त्या ठिकाणचा हा रहिवाशी आणि याच खोक्याबाईच आणि कारणामे काल दिवसभर दूरदर्शन चॅनलवर आणि सर्व युट्यूब वर चालू होते मित्रांनो वारंवार अंजलिताई दमनिया सांगत होत्या सुरे धस सुद्धा आका निर्माण करता सूरे धसांकडे आका आहेत फक्त ते मोठे आका आणि हे छोटे आका एवढाच फरक आहे आणि यामध्ये काल वन विभागाच्या अधिकाऱ्यांना वन संरक्षण जो कायदा आहे या अंतर्गत त्यांनी काल या खोख्या भाईच्या घरी छापा टाकला हा खोक्याबाईच्या घरी मिळाले वाळलेले मासाचे तुकडे खोक्याबाईच्या मा घरी मिळाले हरण हरणाला जे जाळ टाकलं जातं पकडण्यासाठी ते जाळ सस्यांना पकडण्यासाठी जे जाळ टाकले जाते जाळ मोरांना पकडण्यासाठी जे जाळं टाकले जाते जाळ सत्तूर वाघूर अशा अनेक प्रकारच्या हात्यार आणि काल दसांनी एबीपी माझ्याच्या कार्यक्रमामध्ये हो त्याचं समर्थन केलं की म्हणे तो पारधी समाजाचा आहे आणि तो समाजाच्या समाज जीवनामध्ये अजूनही पहाट झाली नाही दर साहेब है। यांच्या जीवनात पहाट नाही तर तुम्ही ते व्हिडिओ पहा तो कशा पद्धतीनं आपल्या अंगावर नोटांचा वर्षाव करतो तो कशा पद्धतीनं गाडीच्या डॅशबोर्डवर नोटा फेकतो तो कशा पद्धतीनं संपत्तीचा माज या सर्वसामान्य जनतेला दाखवतो तो कशा पद्धतीनं दहा बारा गाड्या उडवत संपूर्ण गावामध्ये धुमाकूळ घालतो कोणाची टाप नाही कोणाचा आवाज नाही त्याच्या विरोधात बोलण्याचा आणि तुम्ही त्याचं समर्थन करताय सुरेश म्हणून आज शिरूर कासार हे बंद आहे कारण आता लोक या आकाराला कंटाळलेले आहेत हा जो सुरेश धसांचा आका आहे सतीश भोसले याच्यावर अनेक ठिकाणचे गुन्हे अने आहेत आणि काल असंही म्हणाले धस साहेब फार हुशार आहेत आमदार दस साहेब अत्यंत चालाक्ष बुद्धिवान आहेत त्यांनी सांगितले की तो कधी कधी मला भेटतो मग कधी कधी तुम्हाला भेटतो तर टीपी मुंडेंच्या भाषेत तो काय तुम्हाला डबे घेऊन येतो काय हरणाच्या मठणाच्या मुंडेंनी आरोप केलेला आहे सुप्रियाताई सुनी हा आवाज आता दिल्लीपर्यंत पोहोचवलेला आहे या प्रकरणामध्ये आता बिष्णोईची एक पोस्ट आलेली आता कदाचित हे फेक अकाउंट आहे का खरं अकाउंट आहे हेच माहित नाहीये पण लॉरेन्स बिष्णोईच एक पोस्ट आहे त्याच्यात त्यांनी सांगितलेलं की ताबडतोब ह्या अटक याला मधी घाला हा सापडत नाहीये सतीश भोसले तर बिश्नो समाज हरणाला एक देवा समान माजतो पुजतो कालवटीला हरणाला या समाजाच्या भावना दुखावलेल्या म्हणून तुम्ही पाहिलेले सलमान खानवर सुद्धा बिश्नोईन अनेक वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच नावानं काल एक पोस्ट व्हायरल झालेली सोशल मीडियावर या मी सोडणार नाही आका सुरेधर साहेब तुमचा अकात्र वाल्मिकरणचा एक बाप निघालेला आहे याच्या तुमच्या या खोक्या भाईचे कारनामे मग लोकांनी विचार केला की खोक्या भाई पैसे कसे कमवतो तर त्या भागामध्ये ज्या काही सोन्यांच्या लुटमार केल्या जातात ज्या ठिकाणी चोऱ्या केल्या जातात त्या चोरीचं सोनं हा खरेदी करतो त्याच्यामधून हा लाखो रुपये मिळवतो तंटे मिटवण्याच्या सुपाऱ्या घेतो दिवसभर त्याच्या पिच्या बाहेर गाड्यांची रेलचेल असते अनेक लोक त्याला सुपाऱ्या देतात भांडण करायला भांडण मिटवायला ठोकायला मारायला त्याच्या हा सुपाऱ्या घेतो त्याचे अनेक कारनामे चालू आहेत तंटे मिटवणे तंटे करणे कब्जा उठवणे कब्जा घेणे यामधून त्याचा हा व्यापार सुरू आहे त्याचा हा बाजार सुरू आहे हरणांची तस्करी शिंग सापडलेली आहेत मग हा हरणांची कातडी विकतो काय असे कोणते कोणते याचे असे उद्योग ज्याच्यातून त्याची लाखो रुपयाची कमाई दिवसाला आहे असा हा खोक्या बाई एक कुणाचा प्रॉडक्ट आहे तर हे आहे सुरेश धसांचं प्रॉडक्ट असं जाणीवपूर्वक तिथले ग्रामस्थ बोलतायत म्हणून बावीगावचे सर्व नागरिक आता या विषयी आवाज उठवलेला आहे आज शिरूर बंद आहे त्या ठिकाणी मोर्चा काढला जाणार आहे कशामुळं तर या खोक्याचा बंदोबस्त सरकारनं केला पाहिजे आणि आता खोक्यांना डोकेदुखी या सरकारची वाढवलेली हो आहे कारण याच्यात वन संरक्षण कायदा आलेला आहे मित्रांनो एकीकडे ते आनंद अंबानी बघा ज्यांनी वनतारा नावाच एक फार मोठा प्रोजेक्ट आपल्या हातात घेतला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्याचा परवा दोन दिवसापूर्वी उद्घाटन केलं मोदी साहेब सुद्धा भारावून गेले ते बघून की वन्य प्राण्यांना साठी हॉस्पिटल हत्तींच सा हॉस्पिटल वाघांचं हॉस्पिटल हरणांचा हॉस्पिटल सिंहांवर उपचार या वन्य प्राण्यांचे जीव संरक्षण ते त्या ठिकाणी केलं जातं जपलं जातं एकीकडं हे आपला भारत देश आहे ज्या ठिकाणी वनताराच्या माध्यमातून अंबानीचं आयुष्यातलं सगळ्यात मोठं प्रोजेक्ट म्हणजे वन्य संरक्षण या जीवांची परवा जवळपास दोन हजार प्रजातीचे वन्य प्राणी त्यांच्या त्या वनतारामध्ये आहेत ते पाहून मोदी सुद्धा भारावून गेले एकीकडं एक तसं चाललेलं असताना आणि एकीकडं एक सांगितलं जातं की दोनशे हरणं मारलेली आहेत कधी सांगितलं जात सत्तर मारलेली आहेत कधी साईडला दीडशे मारले तिथे काय होत नाही पण हरणं ना मारलेली आहेत हे सिद्ध आहे मग मला सांगा मित्रांनो पाच टर्म सुरेश धस साहेब तिथले आमदार बरोबर आहे गेली पाच सहा वर्ष गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी काम केलेलं मग सुरेश धसांचा हा कार्यकर्ता काय करतो त्याला भटक्या विमुक्त जमातीचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून पद भाजपनं कसं काय दिलं इतक्या हो दिवस हा खोक्या भाई समोर कसा आला नाही जेव्हा काल मुकदम जीसी भी चालवणारा मुकदम तो स्वतः समोरला की ज्याला ह्यानं बॅट न मारलं मित्रांनो अत्यंत घणास्पद गोष्ट आहे त्या मुकदमाने सांगितलं की मी या खोक्या हो भाईच्या मित्राची नोकरी सोडली म्हणून मला ताब्यात घेण्यात आलं दहा बारा दिवस मला कोंडून ठेवण्यात आलं आणि ढोरासारखं बॅटने त्याला मार देत आणि सुरेंदर साहेबांनी खोटा निवेदन काय दिलं पत्रकारांना कि ते बाईचं लफड आहे एका स्त्रीवर त्यांनी काय सुरेंद साहेब तुम्ही समर्थन जरूर करा त्या गुंडांचं तुम्ही समर्थन जरूर करा त्या गुंडांचं आम्हाला काही म्हणणं नाही आहे पण तुम्ही अशा पद्धतीची दिशाभूल खोटी दिशाभूल पत्रकारांची करू नका कारण ज्या पत्रकारांनी तुम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे गेल्या तीन महिन्यात जर सगळ्यात मोठा टीआरपी कोणत्या आमदाराचा वाढलेला असेल तर त्याचं नाव आहे आमदार सुरेश धस सुरेश धस साहेब अनेक लोकांना अनेक नेत्यांना अनेक राजकीय पक्षांना आणि या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला आपल्याकडून अपेक्षा आहेत आप की तुम्ही कृपा करून ह्या खोक्या भाईचं समर्थन करू नका कारण तुम्ही जर त्याचं समर्थन केलं तर हा खोक्या भाई तुम्हाला सुद्धा खोक्यात घालेल हे लक्षात ठेवा त्यामुळे याच्या ताबडतोब तो, तो कुठं लपलाय त्याला शोधून काढलं पाहिजे जर या महाराष्ट्राच्या सरकारला जर या पोलीस खात्याला चोवीस तासाच्या गुन्हेगार उड शोधून काढण्याची लकप कसब आहे असं म्हणतात लोक त्यांच्या अंगात तेवढी ताकद आहे या महाराष्ट्र शासनाच्या पोलिसांमध्ये जर तुम्हाला तानाजी सावंतचा मुलगा बॅकॉंगोर वापस बोलवता येतो तर हा खोक्या भाई कुठं लापलाय याचा शोध नक्कीच आज गेली जवळपास अठ्ठेचाळीस तास होऊन गेलेले आहेत खोक्या भाई गायब आहे या खोख्याबाईला हुडकणे शोधून काढणे आणि या खोख्याबाईकडून सगळं वधवून घेणे हे काम आता पोलिसांचे लक्षात ठेवा जनता आता विचलित झालेली आहे कारण त्यांनी आता बेमुदत शिरूर बंदचे घोषणा करतायत जर ताबडतोब त्याला पाटक नाही झाली कारण या खोक्याबाईच्या जाचाला सगळे तिकडले ग्रामस्थ कंटाळलेले आहेत आणि सुरेश धस त्याचं समर्थन करतात म्हणून सुरेश धस साहेब तुम्ही ज्यावेळेस बाबतीत बोलत होता तोच तुमच्या घरात एक वाल्मिकरण आहे तुमच्या पॉकेटमध्ये एक वाल्मिकरण आहे त्याचं नाव आहे खोख्या भाई सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूटूब चॅनल